आता हा तिसरा प्रकार जो आहे तो प्रकार म्हणजे गुणसंधी. हा जो गुणसंधी आहे यामध्ये बदल कसे होतात, एक पाणिनींचं एक सूत्र येतं, गुण कशाला म्हणावं, अदेंगुणा हा अशा प्रकारचं एक सूत्र आहे. ए ओ ओ आर अल असे बदल होतात, पण गुण हे कसे होतात तर अदेंगुण हा सूत्रानुसार काय सांगितलेलं आहे की अत एंग म्हणजे अ ऱ्हस्व अ वर्ण आणि ए ओ जे दीर्घ आहेत ह्या तीन वर्णांना आपण काय करतो, गुण अशी संज्ञा पाणिनींच्या अदेंगुण हा सूत्रानुसार लक्षात घेतो. ती बदल होत असताना ते वर्ण या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून जो बदल दिसतो तो ए ओ आर अल अशा प्रकारचा दिसतो आणि म्हणून याला गुण एक संधी असं म्हटलेलं आपल्याला दिसतं. <coughs> कारण अ ए ओ यांना आपण गुण म्हटलेलं आहे, त्यानुसार हा संधी गुणसंधी होतो. आता याचा नियम काय आहे आणि कोणत्या सूत्राने सांगितला संधीचा, हे विधिसूत्र असतं, संज्ञासूत्र वेगळे, हे विधिसूत्र आहे. अद्गुणः असं एक सूत्र आहे. हे सूत्र काय सांगतं की अवर्णाद अचिपरे पूर्वपरयोः गुण एकादेश स्यात्. म्हणजे काय सांगतं की अवर्णाच्या पुढे जर कोणता वर्ण तर अच प्रत्याहारातील वर्ण या ठिकाणी येत असेल तोही असवर्ण असला पाहिजे. म्हणजे काय की अच्या पुढे अ हा वर्ण यायला नको आहे, बाकी कुठलाही वर्ण आला तरी चालणार आहे. त्यावेळी या ठिकाणी हे बदल होतात. अर्थात हा वृद्धिसंधी जो आहे तो वृद्धिसंधीमध्ये जेव्हा आपण बघू तेव्हा <coughs> आपल्याला या ठिकाणी हा अपवाद कसा आहे वृद्धिसंधीच्या दृष्टीनं, गुणापवाद कसा ठरतो वृद्धिसंधी, हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये अवर्णाच्या पुढे अच प्रत्याहारातील <coughs> ई उ ऋ लृ हे जर वर्ण या ठिकाणी येत असतील, अ किंवा आ वर्णाच्या पुढे या सूत्रानुसार ई उ ऋ लृ यापैकी कुठलाही वर्ण आला तर तो बदल कसा करायचा आहे, जसं अ किंवा आ अधिक ई किंवा ई बरोबर ए बदल होतो, अ किंवा आ अधिक ओ किंवा ओ बरोबर ओ बदल होतो, किंवा अ किंवा आ अधिक र किंवा र असा येत असेल तर त्याचा अर बदल करायचा आहे, आणि अ किंवा आ अधिक ल हा जर स्वर आला तर बरोबर अल असा बदल आपल्याला होताना दिसणार आहे. आणि म्हणून हा जो बदल होतो याला गुणसंज्ञा पाणिनींच्या सूत्राने झालेली बघितली, म्हणून याला गुणसंधी हा आपण या ठिकाणी म्हणतो आहोत. जसं गंगा अधिक उदकम असं जर आपण उदाहरण बघितलं तर गंगामधील आ, उदकममधील उ हा जर आपण बघितला तर आ अधिक उ, आ अधिक उ बरोबर इथे ओ हा आपल्याला होताना दिसणार आहे. म्हणजे हे बदल जे आहेत गुण एकादेश ज्याला म्हटलं तर एकच आदेश करायचा आहे.
एकच आदेश म्हणजे दोन वर्ण एकत्रित घेऊन तो बदल जो आहे तर तो त्या ठिकाणी करावयाचा आहे. अन्य उदाहरण बघू शकतो आपण, सुर ईशः अधिक सुरेशः. जसं सुरमधील अ अधिक ईशामधील ई, अ अधिक ई बरोबर ए झाला, अ अधिक ई बरोबर ए झाला, म्हणून संधी होतो सुरेशः. आणि तसाच कृष्ण अधिक वृद्धी, कृष्णमध्ये अ, वृद्धीमधील अ र असा होऊन अ अधिक र बरोबर अर असा बदल जो आहे तर तो होतो. अर्थात हा बदल होताना आपल्याला पाणिनींच्या उरण रपरहा या सूत्राचा आधार जो आहे तो घ्यावा लागतो, कारण अ हा आदेश होताना अणादेश त्या ठिकाणी सांगितलेला आहे, तो र पर करावा लागतो, र प्रत्याहारातील वर्णांचा आधार घेऊन हे बदल करावा लागतो, म्हणून उरण रपरहा हे सूत्र याला आपल्याला त्याच्याशी संबंधित घ्यावं लागतं आणि म्हणून कृष्ण अधिक वृद्धी. तसंच अ अधिक लृकारहा बरोबर या ठिकाणी आपण जर पाहिला बदल तर याचा जो बदल झालेला आहे तो इथे दिसेल आपल्याला. तो कसा बदल होतो तर अ अधिक ल बरोबर अल हा झाला आणि त्यामध्ये बदल जो आहे तर तो झालेला आपल्याला दिसणार आहे. तर ल अधिक <coughs> असा बदल होता अपेक्षित आहे तिथे. तर हा बदल जो आहे तर तो या ठिकाणी लकार हा असा संधी हा आपल्याला होताना दिसणार आहे. म्हणून हा जो बदल या ठिकाणी होतो तो या प्रकारे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर हा अल बदल या ठिकाणी झालेला आहे. आता याची प्रक्रिया कशी चालते ती आपण त्या ठिकाणी बघूया. जसं रमा अधिक ईशः, मग ती प्रक्रियेमध्ये उदाहरण परत पाहू आपण. रम अधिक आ अधिक ईशः मधील ई, कारण संधी होत असताना पूर्ववर्ण अधिक परवर्ण या दोघांचा होत असतो. हा पूर्ववर्ण असतो, जो पहिला जो शब्द असतो त्याच्या शेवटचं जे अक्षर असतं ते पूर्ववर्ण म्हणून ओळखलं जातं आणि ईशःमधील ई हा पुढच्या शब्दातील पहिला वर्ण आहे, तो परवर्ण म्हणून ओळखला जातो. आणि म्हणून पूर्व आणि पर या दोहोंचा मिळून या ठिकाणी संधी जो सांगितलेला आहे तो एक आदेश दोन्ही मिळून एक जेव्हा होतो तेव्हा तो एक आदेश होताना दिसतो. अवर्ण रमामधील आ हा अवर्ण आहे, दोन्ही मिळून गुण एकादेश या ठिकाणी झाला. सूत्र आहे अद्गुण. आणि हा बदल इथे होताना दिसतो आपल्याला. आ अधिक ई बरोबर ए, आत्ता जो मागे आपण पाहिला. रम अधिक ए अधिक शहा दोन्ही मिळून एक झाला. आपल्याला दिसत असेल आ आणि ई हा वर्ण यात सामावलेला असल्यामुळे याला एकादेश म्हटलं. रम ए अधिक शहा बरोबर रमेशः असं आपण या ठिकाणी बघू शकतो. जसं दिनेशः असं पण उदाहरण या ठिकाणी होऊ शकेल. तर अशी उदाहरणं या ठिकाणी आहेत. आता हा एक प्रकार आहे वृद्धिसंधी. तर वृद्धिसंधी जो आहे हा वृद्धिरेची या सूत्रानुसार या ठिकाणी सांगितलेला आहे. तर वृद्धिरेची या सूत्रामध्ये हा नियम काय सांगतो, तर अवर्णाच्या पुढे एच प्रत्याहारातील वर्ण येत असेल, अवर्णाच्या पुढे एच प्रत्याहारातील वर्ण येत असेल तो कसा असावा, तोही असवर्ण असणं अपेक्षित आहे. आणि म्हणून ज्यावेळी या प्रकारे अवर्णाच्या पुढे एच प्रत्याहारामध्ये येणारा ए ओ किंवा त्याबरोबर र ऋ हा पण बदल या ठिकाणी आपण मागे गुणात्मक बघितला होता, पण काही वेळा ऋ आणि ऋ हे पुढे आले असताना त्या ठिकाणी आर आल असे बदल होतात आणि म्हणून त्याला वृद्धी अशी संधी होताना आपल्याला दिसणार आहे. काही सूत्र खाली दिलेली आहेत. मुख्यत्वे एचमध्ये ए ओ ऐ औ असे जे वर्ण आहेत तर ते येतात. म्हणून अ किंवा आ ह्याच्या पुढे ए किंवा ऐ, ओ किंवा औ हा जर या ठिकाणी कोणताही वर्ण यापैकी आला तर त्यात अनुक्रमे बदल अ किंवा आ अधिक ए किंवा ऐ बरोबर ऐ बदल होतो, अ किंवा आ अधिक ओ किंवा औ बरोबर औ बदल होतो. आणि काही सूत्रांच्या आधारे विचार केला तर अ किंवा आ अधिक र किंवा र बरोबर आर होतो, अ किंवा आ अधिक ल बरोबर आल होतो. पूर्वीच्या सूत्रा गुणमध्ये आपण अर अल असा बघितला, इथे आर होतो. तर आर आणि आल हे विशिष्ट परिस्थितीमध्ये होताना दिसतात आपल्याला. त्याची उदाहरणं पण खाली आपण पाहूयात. आधी पहिल्यांदा याची उदाहरणं लक्षात घेऊया की जो बदल वृद्धी आहे. आता हा वृद्धी रेचीनी सांगितला, वृद्धी संज्ञा सांगणारं एक सूत्र येतं वृद्धिरादैच. त्यानुसार आ ऐ औ हे जे वर्ण आहेत आ ऐ औ यांना वृद्धी संज्ञा करावी असं पाणिनींचं सूत्र जे आहे तर ते सांगतं. आणि तो बदल होताना वृद्धिरेचीनी जो केला तो वृद्धी बदल असल्यामुळे त्याला वृद्धी एकादेश असा जो बदल आहे तर तो बदल हा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. त्याचं उदाहरण आहे. तत्पूर्वी एक आपण इथे काही उदाहरणं बघूया. जसं आत्ता हे बघितलं आपण, गंगा अधिक ओघा आ अधिक ओ या सूत्रानुसार आ अधिक ओ आल्यामुळे हा औ बदल होणं गरजेचं आहे आणि तो गंगौघा. तसंच कृष्ण अधिक एकत्वम, अ अधिक ए बरोबर कृष्णैकत्वम, देव अधिक ऐ दैवैश्वर्यम. आता हा जो आपण आर केला, जो पूर्वीच्या सूत्राने अर करायला सांगितला होता, तो हा बदल उपसर्गादृती धातौ या सूत्रानुसार हा या ठिकाणी बदल प्र अधिक ऋच्छती, इथे प्रमधील अ अधिक ऋच्छतीमधील र बरोबर अरच्या ऐवजी आर म्हणजे गुणाला अपवाद हा या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि म्हणून इथे प्रार्च्छती असा जो काही बदल आहे तर तो या ठिकाणी होताना दिसणार आहे. म्हणून काही वेळा अरच्या ऐवजी आर आणि अलच्या ऐवजी आल असे बदल हे इथे होतात. एक उदाहरण या संदर्भामध्ये आपण सविस्तर बघूया <coughs> त्याची प्रक्रिया. कृष्ण अधिक ऐश्वर्यम, कृष्ण या शब्दामध्ये शेवटी हा अ येतोय. ऐश्वर्यम मधील पूर्वीचा वर्ण जो आहे म्हणजे अर्थात संधीनुसार परवर्ण, तो या ठिकाणी एच प्रत्याहारातील येतो. त्यानंतर अवर्ण अधिक एच हा आल्यामुळे वृद्धिरेचे सूत्रानुसार अवर्णाच्या पुढे एच प्रत्याहारातील वर्ण असेल वृद्धी एकादेश करावा असं आपण या ठिकाणी बघतो आहोत. त्यानुसार अ अधिक ए बरोबर ऐ हा बदल इथे होणार आहे आणि याला वृद्धी संज्ञा ह्या ऐला होताना दिसते.
तसंच कृष्ण अधिक ए, आता हा ण इथे हलंत्य हवा, कृष्ण अधिक ऐ अधिक श्वर्यम दोन्ही मिळून एक झाल्यामुळे हा ऐ बनला. अर्थातच अ आणि ऐ हा निघून गेला आणि दोन्ही मिळून ऐ झाला आणि म्हणून कृष्णमध्ये ऐ गेला, बरोबर इथे लक्षात येईल कृष्णैकत्वम. अशा प्रकारचा हा संधी जो आहे तर तो आपल्याला होताना दिसणार आहे. तर असा हा प्रकार संधीचा हा चौथा प्रकार या ठिकाणी आपण बघितला. उर्वरित जे काही अजून 5 प्रकारांपैकी एक आणि उर्वरित अपवादात्मक 3 हे आपण पुढच्या याच्यामध्ये पाहूयात. तर इथपर्यंत आपण 4 प्रकार हे संधीचे बघितले. धन्यवाद.